वाकडेवाडी येथे मोक्याच्या ठिकाणी असलेली आरे डेअरीची तब्बल सोळा एकर जमीन विकण्याचा डाव आता या तिघाडी सरकारने मांडला आहे. ही जागा फडणवीस, शिंदे, पवार यांच्या मालकीची नसून पुणेकरांच्या मालकीची आहे याचा विसर त्यांना पडला आहे असा आरोप करत प्रशांत जगताप यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पार्टीच्या वतीनं तीव्र निषेध आंदोलन करण्यात आलंय.
धिक्कार असो, धिक्कार असो, अरे धिक्कार असो, धिक्कार असो. अरे चोर है भाई, चोर है, अरे चोर है भाई, चोर है, चोर है भाई, चोर है. अरे या सरकारचं करायचं काय? अरे फडणवीस शिंदे पवार सरकारचं करायचं काय? अरे पवार शिंदे फडणवीस सरकारचं करायचं काय? अरे चोर है भाई, चोर है, अरे चोर है भाई, चोर है. शिंदे पवार फडणवीस सरकारचा, अरे शिंदे फडणवीस सरकारचा, अरे धिक्कार असो, धिक्कार असो. अरे चोर है भाई, चोर है, अरे चोर है भाई, चोर.
या आंदोलनात प्रशांत जगताप यांच्यासह उदय महाले, गणेश नलावडे, राजू साने, रमेश सय्यद, रोहन पायगुडे, प्रसाद गावडे, आशाताई साने, किशोर कांबळे, स्वप्नील जोशी, दिलशाद अत्तार, हेमंत बदे तथा शहरातील सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. पुरेशी जागा उपलब्ध नसल्याने कोविडच्या काळात कोविड सेंटर उभारण्यासाठी सीओईपी संस्थेची जागा मागण्याची वेळ यापूर्वी महापालिकेवर आली होती. हा भूतकाळ ताजा असतानाच भविष्यात अशी आपत्तीच येणार नाही असं गृहीत धरून एवढा मोठा भूखंड बिल्डरांच्या घशात घालण्याचं कारण काय, असा सवाल प्रशांत जगताप यांनी केला आहे. दहा हजार कोटी रुपयांची जमीन चारशे कोटीपेक्षा कमी किमतीत विकण्यात कोणाचं हित आहे असा सवाल प्रशांत जगताप यांनी केला आहे. या जागेवर मोठे सरकारी हॉस्पिटल किंवा शाळा उभारून सामान्य पुणेकरांना दिलासा देण्याऐवजी हे सरकार फक्त बिल्डरांचे घर भरण्यात व्यस्त आहे. हा सरकारने सामान्य पुणेकर जनतेवर ला घातलेला दरोडा आहे असा आरोपही यावेळी प्रशांत जगताप यांनी केला आहे.
अजितदादांच्या बंगल्यातच शरद पवारांना आम्हाला संपवायचं, शरद पवार आम्हाला नको आहेत अशा प्रकारचं चंद्रकांत पाटलांनी वाक्य काढणं आणि अजितदादांच्या पवारांनी त्या संबंध संदर्भामध्ये स्मित हास्य करणं याच्यासारखं दुर्दैव या महाराष्ट्राने आणि देशाने कधी पाहिलं नसेल. मला असं वाटतं की याच्याबद्दलचा राग हा बारामतीकरांच्या मनात आणखी जास्त निर्माण होईल आणि अशा प्रकारे पवार साहेबांना संपवण्याची भाषा करणारे आणि पवार साहेबांची या ठिकाणी संपवण्याची भाषा स्मित हास्याने ऐकून घेणाऱ्यांना या ठिकाणी बारामतीकर निश्चित धडा शिकवतील. शरद पवार हा एक विचार आहे, एक श्वास आहे, त्याच्यामुळं पवार साहेबांना पराभूत करणं हे अशक्य आहे. बारामतीकरांच्या जनतेला, बारामतीकरांना ही माहिती, म्हणजे बारामती लोकसभा मतदारसंघ किंवा पुणे जिल्ह्याला माहिती आहे की पुणे जिल्हा बारामती म्हणजे शरद पवार आणि शरद पवार म्हणजे पुणे जिल्हा आणि बारामती. त्याच्यामुळं मला असं वाटतं की या ठिकाणी किती बोल घेवडे नेते आले, या ठिकाणी कुणी जरी किती घर फोडायचा प्रयत्न केला तरी या ठिकाणी अशा प्रकारे कुणीही पवार साहेबांना संपवू शकणार नाही. येणाऱ्या काळामध्ये बारामतीची आणि पुणे जिल्ह्याची आणि महाराष्ट्राची जनता या बोल घेवड्यांना आणि या ठिकाणी घर फोडणाऱ्यांना त्यांची